बँकेचे कोट्यावधी रुपये थकविणारे थकबाकीदार कोण? सुरुवातीस फक्त तांत्रिक अडचणीमुळे बँकेवर निर्बंध टाकण्यात आल्याबाबत प्रसिद्धी पत्रकान्वये जाहीर करणाऱ्या समर्थ सहकारी बँकेच्या अध्यक्षांनी बँकेचे सुमारे एकशे दहा कोटी रुपये हे पंधरा बड्या कर्जदारांनी थकविल्याचे सांगितले. तसेच याकरिता या थकबाकीदारांची मालमत्ता बँकेकडे गहाण असून त्याची विक्री केल्यास बँकेची अडचण दूर होणार असल्याचे सांगितले. म्हणजेच फक्त पंधरा कर्जदारांना या बँकेकडून कोट्यावधी रुपये देण्यात आलेले आहेत, जे त्यांनी वेळेवर भरलेले नाही. बँकेने वसुलीचा तगादा लावला आहे, परंतु आज मिती ज्या पद्धतीने हे बँक प्रशासन वसुलीबाबत जागरूकता दाखवत आहे, त्या बड्या कर्जदारांची नावे प्रसिद्ध करण्याची भाषा वापरत आहे, मालमत्तेचा लिलाव करणार असल्याचेही सूतोवाच करत आहे, हे खूप पूर्वी करता आले नसते का? जेणेकरून अगर त्याच वेळेस वसुलीबाबत कडक धोरण अवलंबिले असते तर कदाचित ही वेळच आली नसती, अशी चर्चा आज सर्वसामान्यातून होताना दिसत आहे. अर्थातच आज मितीस ज्या परिस्थितीचा सामना समर्थ सहकारी बँकेस करावा लागत आहे त्यावरून सर्वच काही नियमानुसारच झालेले होते असे म्हणणेच म्हणजे शंकेस स्थान निर्माण करणारे आहे. आणि या सहकारी बँकेने कोट्यावधीचे कर्ज दिले याचाच अर्थ हे कर्जदार खरंच खूप बडे असणार यात शंका वाटत नाही. तरी एकतर या बड्या कर्जदाराकडून या बँकेचे पैसे वसूल होतील, त्या बड्या कर्जदारांवर कारवाई कामी प्रशासनावर कोणताही दबाव येणार नाही आणि बँक अडचणीतून सुटेल ही अपेक्षा बाळगणेच योग्य ठरणारे वाटते.